पालघर जिल्हा ड्रग मुक्त करण्याचा संकल्प. शिवसेनेचे प्रभाकर राऊळ यांची दुसरी लढाई ड्रग माफियांच्या विरोधात सुरू. युवा पिढी वाचवण्याचा संकल्प. ड्रग्सचे काय दुष्परिणाम असतात ते आम्ही तुम्ही भोगतोय. आम्ही किती जगू हे आता सांगता येणार नाही, मात्र जे जगू ते युवा पिढीसाठी जगू हे शब्द आहेत पालघर शिवसेनेच्या ढाण्या वाघाचे. त्यामुळे ड्रग माफियांचे धाबे मात्र दणाणले. ड्रग्ज तस्करांच्या विरोधात दुसरी लढाई लढण्यासाठी शिवसेनेचे प्रभाकर राऊत आपल्या सहकाऱ्यांसह सरसावले. त्यामुळे पान टपरी ते मेडिकल स्टोअर, हार्डवेअर या ठिकाणी मिळणारे नशेचे पदार्थ आतापर्यंत ग्रामीण शहर भागात कोणीही आवाज उठवत नसल्यामुळे ड्रग्ज माफियांचे फावते होते. मात्र यापुढे हे चालणार नाही. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना भेटून याबाबत सविस्तर चर्चा केल्यानंतरच निर्णय प्रभाकर राऊळ यांनी हा घेतला. याबाबत प्रभाकर राऊळ स्वतः पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती देणारच आहे. आपण पहा प्रभाकर राऊळ यांची
अनेक वर्षापासून बोईसर असेल, पालघर असेल, संपूर्ण जिल्ह्यात सांगतो की संपूर्ण व्यसनामध्ये नवीन नवीन जी तरुण पिढी ही अडकलेली आहे, आपल्या माध्यमातून आपण कशा पद्धतीचे यापुढचं आवाहन करणार?
सदर विषयावरती मी येत्या एक दोन दिवसामध्ये शुक्रवारपर्यंत पत्रकार परिषद घेणार आहे. संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये पालघर जिल्हा हा ड्रगमुक्त व्हावा. ज्याप्रमाणे आपण बातमी वाचता की उडता उडता पंजाब, तर आम्हाला पालघर उडता उडता पालघर बनवायचं नाही आहे. आम्ही सखोल अभ्यास केल्यानंतर आमच्या हे लक्षात आलं आहे की आताची नवी तरुण पिढी ही व्यसनाधीन होत आहे आणि व्यसनाधीन झाल्यामुळे आणि नुसतं तरुण पिढी म्हणजे मुलंच होत नाही तर मुली पण काही व्यसनाधीन होत चालले आहेत आणि याच्यामध्ये सर्वात जास्त शाळकरी मुलांचा समावेश आहे. आणि हे होत असताना संपूर्ण पिढी बर्बाद होत चालली आहे. येणारी पिढी पण ह्याबाबत काय त्यांच्या मनामध्ये परिणाम होतील ह्याची काही सांगता येत नाही. आज आत्महत्या घडणं, बलात्कार होणं, मस्कऱ्या होणं, म्हणजे मुलींची छेडछाड होणं, ह्या सर्व गोष्टी ज्या घडतात तर ह्या ड्रग आणि ह्या नशेमुळे घडतात. आणि म्हणून लवकरात लवकर ह्याच्या विरोधामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे अतिशय तेजस्वी अशी मोहीम राबवणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मी लवकरात लवकर SP साहेबांना त्यांची भेट घेऊन पुढील शुक्रवारी, येणाऱ्या शुक्रवारी आपण पत्रकार परिषद घेऊन सर्व ह्याबाबत खुलासा करणार आहोत की आमची त्याच्यामध्ये रणनीती काय असेल, कशा प्रकारे असेल, कारण संपूर्ण पालघर जिल्हा आपल्याला वाचवायचा आहे. आणि याच्यामध्ये सर्वांचं मला पत्रकार म्हणून, व्यापारी म्हणा, सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सर्व शाळेच्या संस्था यांनी सर्वांनी आम्हाला ह्याच्यामध्ये सहकार्य करावं एवढी मी अपेक्षा ठेवून शुक्रवारी आपल्याला सर्व माहिती देणार आहोत.